केला.
ओके, बघा मुलांनो, सूचना एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे रंगांची ओळख आपल्याला घ्यायची आहे. फक्त मी जो रंग सांगेल त्या रंगाला तुम्हाला क्लिक करायचं नाही. जर तुम्ही क्लिक केलं म्हणजे असं ठेवलं तर तुम्ही आउट. मी ग्रीन म्हटलं, तुम्ही ग्रीनवर म्हटलं की तुम्ही आउट. ठीक आहे, तुम्ही दुसऱ्या रंगावर कोणत्याही रंगावर ठेवलं तरी चालते. ठीक आहे, चला करूया सुरुवात. Green, yellow, red, blue, pink, orange, green. हा आउट. आता कोण आहे नंतर? नाही
युवांश.
युवांश. हा हा घ्या. Blue, green, yellow, green, out.
बाबू
आता नैतिक.
ओ सबसे भारी.
हा घ्या. रेड, आउट. पहिल्या त्याच्यात आउट. अजून कोण राहिला का?
कोणीच नाही.
ओके, तू ये मृणाली इकडून जोडीला.
Double double.
Okay, आता बघा काय झालं.
Final.
हा हा घ्या. Green, red, blue, yellow,
side होईल. camera चालू आहे, कॅमेरा चालू आहे, side आहे.
green, red,
अभी कॅमेरा चालू आहे, साईड आहे.
yellow, blue, out. तर या ठिकाणी जिंकलेली आहे मृणाली झोडे. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
अबे.
हा, बंद करून टाका.